आता इथलं एकच म्हणणं आहे की महाराष्ट्रातला जो मुसलमान आहे, या मुसलमानांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की उद्धव ठाकरे काँग्रेस बरोबर आहेत ते एकाच गोष्टीसाठी की त्यांना मुस्लिम मतं मिळावीत म्हणून. इलेक्शन संपलं रे संपलं आणि जिंकून आले तर नरेंद्र मोदी यांचं वाक्य सूचक आहेत की यांचं पुन्हा जुळेल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे च्या मुलाच्या विरोधात जी काही चर्चा कल्याणमध्ये मी असं ऐकतोय, अत्यंत वीक उमेदवार त्या ठिकाणी दिला अशी परिस्थिती आहे.
त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून आणावे. दुसऱ्यांकडून आम्हाला उमेदवार घेऊन आमचे म्हणून आम्हाला मिरवावे लागत नाही. हे आमचे स्वतःचे उमेदवार आहेत. कल्याणमधली एक गृहिणी, हा तिचा अपमान आहे अशा प्रकारे सांगणं. एक गृहिणी दहशतवादाविरुद्ध उभी आहे, एक महिला, तिला त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. खरं म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने त्या महिलेला अधिकार दिला आहे निवडणूक लढण्याचा दहशतवादाविरुद्ध. आणि जर प्रकाश आंबेडकर अशा प्रकारे त्या महिलेचा अपमान करत असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं दुर्दैव आहे.
Saksham news 24.